आणि छत्रपतींवर ज्यांनी संस्कार घडवले, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब. एक वाक्य सांगतो, मला शिवाजी महाराजांपेक्षा जिजाऊ मातेचं विशेष वाटतं. याचं कारण, हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं हे स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांचं नाही, हे खरं स्वप्न जिजाऊ मातेचं आहे. रयत सुखी व्हावी, महिलांवरचे अत्याचार थांबावेत, संपूर्ण समाज आनंदामध्ये सुजलाम सुफलाम त्यांचं जीवन असावं, हे खरं स्वप्न अगोदर जिजाऊ मातेचं आहे. आईचं स्वप्न राजांनी पूर्ण केलंय आणि तसे संस्कार जिजाऊ मातेने घडवले आणि तसा छत्रपतींच्या जीवनाला आकार त्या माऊलीनं दिला. आई फक्त मायाळू नसते, तर आई ही एक प्रकारची शक्ती असते. हे ज्या माऊलीने दाखवून दिलं ती माऊली म्हणजे आमची जिजाऊ माऊली. हो, ऐका जिजाऊ मातेची कथा. जीवनामध्ये कितीतरी सोसावे लागले व्यथा, पण छत्रपतींना तत्वज्ञान दिलं ज्ञानेश्वराने गाथा, म्हणून त्यांना म्हणता जिजाऊ राजमाता.